साडीमध्ये बारीक कसं दिसायचं ह्याची आपली सिरीज चालू आहे. तीन व्हिडिओ बनवलेत, तेही बघून घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ब्लाऊजची टिप देणार आहे आणि तेही ब्लाऊजच्या फिटिंगबद्दल, कारण ब्लाऊजचं फिटिंग खूप जास्त महत्त्वाचा रोल प्ले करतं जेव्हा आपल्याला स्लिमिंग इफेक्ट हवा असतो. आता बऱ्याच महिलांना वाटतं की आपण जास्त फिटिंगचा ब्लाऊज घातला तर आपण बारीक दिसू किंवा लूज ब्लाऊज घातला तर आपण बारीक दिसू. तसं नाही आहे मैत्रिणींनो. जास्त फिटिंगच्या ब्लाऊजमध्ये आपले जे फॅट आहेत ते जास्त विजिबल होतात. आपण कोणाला बॉडी शेमिंग करत नाही आहोत, पण ज्या फॅक्ट्स आहेत त्या आपण सांगायचा प्रयत्न करतोय. जर तुम्ही लूज ब्लाऊज प्रेफर करत असाल तर लूज ब्लाऊजमध्ये नसलेला बल्कीनेस ॲड होतो आणि बऱ्याचदा साडीची पिन लावलेली असते तिथूनसुद्धा ब्लाऊज खाली खाली निसटायला चालू होतो. सो इतक्या अनकम्फर्टेबल गोष्टी होतात. जर तुम्हाला परफेक्ट फिटिंगचा ब्लाऊज शिवायचा असेल तर त्यासाठी तुम्ही नेहमी अंगावरचं माप दिलं पाहिजे आणि जो ब्लाऊज तुम्ही मापासाठी देताय तो तुम्ही देण्याआधी घालून एकदा बघा, तरच तुम्हाला परफेक्ट फिटिंगचा ब्लाऊज मिळेल. जर तुम्हाला कोणी कुठलीही टेलर प्रॉपर अशी परफेक्ट फिटिंगचं ब्लाऊज शिवून देणारी मिळाली तर तुम्ही त्यांना एक दहा वीस रुपये एक्स्ट्रा द्या, पण नक्कीच परफेक्ट फिटिंगचं ब्लाऊज शिवून घ्यायला हवं, कारण परफेक्ट फिटिंगमध्ये तुम्हाला कम्फर्टसुद्धा मिळतो आणि स्लिमिंग इफेक्टसुद्धा मिळतो.